प्रश्न पडला, अरे मस्तक आणायचं कुठून, हा प्रश्न पडला. म्हणे ठीक आहे, आम्ही ते जिवंत करून देतो, पण ते मस्तक सापडल तेव्हा ना. मस्तक सापडलं नाही. ब्रह्मदेवाने सांगितलं, पूर्वे दिशेने जा आणि जो प्राणी पहिले सापडेल त्याचं मस्तक काय करा, घेऊन या. ऐका काय प्रसंग आहे. माता पार्वतीला राग आला का? तर कारण लेकराचं मस्तक उडवलं, तिने जरी जन्माला घातलं नाही पण त्याच्यामध्ये प्राण देणारी कोण आहे? ती माता पार्वती आहे. माता पार्वती म्हणत आहे, माझ्या लेकराचं तुम्ही मस्तक उडवलं, माझं लेकरू मला जिवंत पाहिजे. जोपर्यंत माझं लेकरू मला इथे दिसणार नाही तोपर्यंत माझं हे स्वरूप असंच राहील, असंच राहील. शेवटी देवतांनी विचार केला. ब्रह्मदेवाने सांगितलं, पूर्वे दिशेकडे जा आणि जो प्राणी पहिले दिसेल, सापडेल, त्याचं तुम्ही काय करा, मस्तक घेऊन या. असं म्हणतात. अहिरावत हत्तीला शाप होता. पूर्वे दिशेला जाताना ऐरावत सापडला. त्या ऐरावत हत्याचं मुंडकं कापून त्या ठिकाणी आणून मात्र त्या बापाला, त्या मुलाला बसवलं. कोणाला? ज्याचं नाव गणपती बाप्पा आहे ना. बघा, तो ऐरावत हत्ती ज्याला शाप होता, याची सुद्धा कथा फार विस्तारित आहे, पण आपला टाइम झाला आहे, तेवढी विस्तारपूर्वक कथा होणार नाही. हा, आज उशीर दिसत आहे. ऐका, शेवटी मात्र त्या ऐरावत हत्याचं मुंडकं कापून आणलं आणि मात्र ते त्या बालकाला जोडलं, जिवंत केलं आणि तेव्हा त्याला नाव पडलं ते म्हणजे गजानन.